नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वाघदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझं konkan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि आजचा विषय काय, तर आजचा विषय आहे राखण. तर आता आम्ही आज राखण देणार आहोत आम्ही. म्हणजे राखण म्हणजे काय, तर राखण म्हणजे एक देवाला दिलं जाणार एक नैवेद्य. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला राखण बघायला भेटणार आहे. परी आहे माझ्याबरोबर आणि सियांश. तर व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर चला तर मग बघूया.
गेला.
मित्रांनो, आता आम्ही कोंबडा घेऊन आलोय आणि हे बघा, नारळ, भात आणि डाळ वगैरे आहे, हळद कुंकू आणि खोबरं आहे आणि हा कोंबडा इथे देणार आहे.
पाणी भरपूर आहे त्या बोरला.
ठीक आहे
तरच चपल आहे.
मंडळी.
मित्रांनो, आत्ता आहे ना आमच्या घराचं काम सुरू आहे. हे बघताय घर सर्व कोसळलेलं आत्ता सुरू आहे आणि आम्ही ह्या वाड्यामध्ये राहतो. आता सगळी तयारी चालू आहे. खोबरा घेतोय आणि इकडे नारळ सगळे फोडलेले आहेत. हा आमचा वाडा, इकडे कामं चालली आहेत सगळी.
काय काय
हे काय करते
कांदा भाजते वाटपाला.
आणि इकडे सगळी बच्चा पार्टी आहे.
हा या दारात नाही.
हा बघताय आमचा वाडा. मित्रांनो, आता मी तुम्हाला चुलीच्या इथे घेऊन जातो. हे बघा, आपले चिकन कट करून झालेलं आहे व्यवस्थित, कोंबडे दोन, आणि इकडे वडे बनवायचं काम सुरू आहे.
हा मला तेल आहे, थांब.
वडे सोडायला वेगळी माणसं आहेत, सोडायला.
तो पेटला शूटिंग.
आणि इकडे बाय आली. बघताय मित्रांनो, तंदुरीसाठी आम्ही वेगळं चिकन आणलंय. आता ही जी तंदुरी बनवणार आहे याच्यामध्ये मॅरिनेट केलंय सगळं, तंदुरी मसाला, चिकन मसाला, घरगुती मसाला.
तर मित्रांनो, आता आमची वेगळी पार्टी चालू आहे, वेगळी पार्टी तंदुरी बनवत आहे. आमचे भाऊजी आलेत, मयेकर भाऊजी.
परी दीदीला बोलवता.
आणि इथे रुपेश वागदरे, रोहित वागदरे, श्रेयांश वागदरे,
निधी निधी मेकर.
निधी मयेकर, नाही दुर्वा मयेकर, निधी पण आले.
निधी ना दुर्वा.
तर मित्रांनो, हे बघता आम्ही आता वडे बनवायला सुरुवात झाली. हे बघा, वडे ऑलरेडी बनले, दाखव. हे बघा, हे बोकाचे वडे ना,
नाही बिना
हे काय काय.
हो बास रे का ते आणि होते होतो ना बाय.
आणि बघा इथे वडे सोडते.
वत सगळं सगळं वत.
हा बघा कसा फुगून आलाय. सुरेखा वागदरे, एक खाऊन बघू काय?
आणि सांग छान झाली.
ओ भाऊजी,
पप्पूला पप्पाला पप्पूला पण दे.
गरम गरम वडा खालाय.
कुठे आहे पप्पू? मग हे करायला पण दे पप्पूला दे.
एक नंबर भारी आला, मस्त आलाय.
हा हे काय वागते? चालेल.
कोणी बनवलं?
पप्पू. रुई वागदरे, रुई वागदरे, रुई वागदरे.
पप्पूने बनवला.
रुई वागदरे पीठ केलं सांग वड्याचं.
रोहितच्या बायकोने बनवलं.
रुईची बायको कोण? पीठ तयार केला.
रोही वागदारे. तंदुरीशी गेलेली आहे चुलीवरती.
फुकमार.
लेग पीस आहे, लेग पीस. वाव, तेल सोडा वरनं जरा जरासं
हा माझी.
हा दे.
असं सोडा.
बाजूला.
हे बघा तयार झाले, दाखव तिकडे. गरम असेल ना?
मग
गरमच असेल.
भाईजान के हाथ में ही लोहा है. दाखवा इकडे,
काय मी गरम आहे. मग मस्ती काय आहे?
तिथेच ठेवा.
इकडे दाखवा. व्यवस्थित झाले. आता लेग पीस दिला आपण.
ती गार आहे का?
गार झाली की गरम आहे?
गार आहे.
काय काय मी याला गार आहे, गरम आहे ती.
मग
काळीज बिळीज जाऊ भाजी.
त्याच्यात लाव, त्याच्यावर ठेव, मग हे होईल, गार होईल.
हा कसं लाईट मग
इकडं मग गरम आहे, गरम.
याला दे, याला दे लॉलीपॉप घे.
गरम आहे तो. धरे, गरम आहे तो.
कसं आहे?
एक नंबर.
भारी झाले. भाऊजी गोष्ट संपली. इकडे परत शिजवतोय रोहित, लावतोय. हे गांजा लावला नाही
चिकन लाव.
लाव.
गरम झालं मला आता.
दे त्याला अपू.
इकडे दाखव मी ना.
पाणी बॅटरी दाखव.
इथे भाऊजी फिरवत आहेत. भाऊजींकडे दाखव कॅमेरा मार. हे बघा, हे कर मार इथे. आता तेल सोडतो रोहित. मी हात दिसतोय दिसतोय, भस्म केला ना, सगळं उडायला लागलंय.
बस बस बस, ते खाली गेलं सगळं.
एक नंबर असं वाटतंय बघ. हा हा
बस बस.
चलो याच्यावर.
ओ पीस मेरा आहे.
इकडे लाकडी घ्यायला पाहिजे जरा.
लेग पीस माझा आहे. नाही, लेग पीस भाऊजींचा आहे.
भाऊजी खुर्ची आणा.
भाऊजी खुर्ची आता भाऊजींचा लेग पीस आहे.
लेग पीस भाऊजी.
तिकडे भरली नाही.
होय होय, तिकडनं उलटं फिरवायला लागेल परत.
तिकडे मिळा काय तर.
याला वेळ लागणार आहे.
पडणार बघ खाली.
सगळं पडलेलं आहे. हा हा
खाली खाली ठेवा भाऊजी, खाली टाका, खाली टाका तिकडे, खाली टाका तिकडे.
फुक मार, फुक मार, फुक मार.
काढू.
काढा बघा, मस्त चिकन व्यवस्थित तंदुरी झाली आहे.
हे नाही वाजले वाटतं. हे हेच झालं, हे
उचल उचल
तंदुरी शॉर्मा झाला तो.
वर उचल.
कर्मा झाला तो.
सरी उचल वर.
उचल
अरे हे काढ, हे करपल.
नाही करतो.
अरे मी ना कधी हे ती
उचल उचल उचल. ही भाजली नाही, ही भाजली नाही.
नाही भाजले हे.
मित्रांनो, इकडे चिकन शिजतं आपलं.
आहे ना नंतर वडे खाल्ला ना.
गावठी कोंबडे दोन शिजतात.
आता चांगली आग झाली.
एका वडा बसला.
आग झाले व्यवस्थित.
चांगले आहे तो बघ एकदा.
बाय चापटला.
हा
बाय चापटला.
रेसिपी अक्षू बनवते.
तो हात लागला.
काय काय टाकलं? काय काय टाकलं?
अशी नाही वडा खायला.
चिकन मसाला, गरम मसाला,
मग कांदे हे करी होता ना.
माझी जरा हे लागत होतं.
हळद आणि हे घरगुती आपला तिखट
आता पीठ आला आता चांगला बाहेर मळलं ना. हे आवाज आलं.
मग नंतर काय करणार?
परीन पण खाल्ला ना.
आणि ह्याची आलं लसूण.
होय होय, पाय तुझ्याकडे जेवायला गेला होता.
आम्ही आहोत आता आमच्या वाड्यामध्ये. घराचं काम चालू आहे त्यामुळे.
ते घरगुती असतं.
नाही म्हणजे आधीच नाही.
आता आपलं चिकन रेडी झालंय. चेक करते झालंय का.
हापूस आंब्यावर चौका घे.
हो
पक्कड नाहीये.
आहे तू तर पकड रे ही.
रोहित,
हो आता रे काय
हे काय दे आता.
आणि हे
कुठला
हे वाट्यातलं
टाकलंच नाही हं?
टाकलंय, पण ते थोडस उरलंय तर.
मग टाक ह्याच्यात.
त्याच्यात टाक मग.
ह्याच्यात टाक. तुला नको बाद झालं?
ते
रंगीला बाद झालं काय?
त्याच्यात सांगितलं तेवढं टाकायचं.
ते बॅटरी मार.
हा हा.
मी ठेवलेलं ते.
मग ते बाद झालं ना?
बघूया किती आहे का. हा? लय होईल ना का?
हे बघा मित्रांनो,
लय होईल, वाडगाभर होता. टाकू नको, टाकतो जरा सगळं.
शिजलंय, कड आला.
याच्यातच ना वापरणार आहोत.
होय.
ते का चमचा घेतलाय.
काय वाटप हा ना.
धर हे बघ.
आता वाटण टाकायचं.
ते नाही आहे काय हे पप्पू
शेट्यांकडे जेवली ती, शेट्यांकडे राखण.
कोण? ह्या पप्पू आणि या अक्षू दादा काय
एवढं वाटण हे काय काय टाकलं याच्यात? कांदा खोबरं,
गुरुवाची त्यांचे आजोबा
कांदा, खोबरं, लसूण,
लसूण.
हाय
आलं पण घातलंय, कोथिंबीर घातली, वाटपा.
ती शेट्यांकडे गेली. शेट्यांकडे पण यायचं राखण. आता सगळ्यांकडे असतं.
कांदा भाजलेला आहे, खोबरं भाजून.
बघितली आम्ही येताना.
होय ना?
कोणा करत होते.
त्यांना होय.
काढ खाली. कोंबड्या येऊन
आता हे 5-10 मिनटं ठेवायचं ना?
10 मिनिटं.
10 मिनटं ठेवायचं. व्यवस्थित मिक्स झालं आहे.
झाले अक्षू.
मीठ घालायचं.
त्यातला नैवेद्य काढून द्यायचं ना बाहेर दाखवायचं.
पाणी नाही देत.
मिठाची बरणी.
खाऊन बघ मग.
वर
रस्त्याने लोक जातात, त्यांच्या आवाज आला.
कोणतरी गरीब जाते रस्त्यानं
हा
ते जलालाने
बस.
चार चार चमचे घातले बस ना. लागलं तर सांगा हा मला.
मासं शोधित असतील
गटार आला,
पर्याला.
गटार आला.
चपलावर झोप आली.
झोप आली मला मगाशी झोप आली आहे. आता मोबाईलवर बसली.
झाला आता खावा.
12 वाजेपर्यंत राहील. बाकीचं झोप येईल.
वास चांगला येतोय
मोबाईल काढलाच नाही की झोप येईल.
ना, वास येतोय चांगला.
आता आता खरं नाही का, आता पोटातलं जिरलं. वास मस्त आलाय. आता पोटातलं जिरलं.
वास मस्त आलाय पोटात.
पाऊस आहे ना? तर तुझा मग गेला ना बा.
चला आता आकवडा आला की झाला.
कड आला की आता 10 5 मिनटं ठेवायचं आहे मित्रांनो.
होय.
ओके. अरे.
हा बघताय मित्रांनो, हा आमचा नैवेद्य असतो, काळीज गांजा जो त्या कोंबड्याचा असतो तो कुठं आला नैवेद्य बाहेर दाखवणार आणि तो खाणार.
काय दाखवायचं?
बाहेर दाखवण्यासाठी हा काढलाय व्यवस्थित.
केसर पाना.
आणि आमचं चिकन आता व्यवस्थित शिजलंय. आता आपण ताव मारणार आहे वडे बरोबर. ताव मारायला इकडे माणूस आलाय आणि इकडे एक माणूस आलाय, हसतोय मनामध्ये. आता याच्यावरती पानावरती नैवेद्य दाखवलं जाईल.
ठेवू इथे. का ठेव. ठेव ठेव.
सगळा
खाली कांदा दोन्ही ठेव.
वडा कसा.
तुम्ही ती लाकडं दिली करती टाकायच्या. बस बस.
चला वडा आलेला आहे व्यवस्थित. आता आपण जाऊया जेवायला. आणि इकडे पंगत बसली बघा, व्यवस्थित पंगत बसली. किती ताटं लावला बाई? हा भाऊजी वर बसले, भाऊजींची मजा आहे.
तंदुरी झाली बनवून आता.
तंदुरी बनवून झालेली आता खाऊन झाली.
कांदा बिंदा घे.
आता व्यवस्थित सगळं व्यवस्थित. हे झालं, हे देऊन हे झालं नैवेद्य. हा नैवेद्य दाखवून झालेला आहे. नैवेद्य दाखवून झाला,
हा हे कर, बारीक करायचं.
ओके झालेलं आहे. खाऊन बघतो मी.
पप्पाने आणलं, दुसरं आणलं.
मस्त आहे.
ए सर, राहुल जाऊ दे.
एक एकच घ्या.
आता रेटवायला सुरुवात होणार आहे.
किती आहे? किती घेतला? एक एक लावा.
डबल डबल पत्र्यावाले लावलेले आहे. बघा पंगत बसले. कसं आलं भाऊजी?
एक नंबर.
भारी. पप्पू
बेस्ट.
व्यवस्थित जेवायला बसले. बेस्ट बेस्ट बेस्ट.
तसाच
परी रियांश कसं आलंय?
याच्यामध्ये वाढायचं.
खाऊन तरी दाखव आधी.
रस्सा बुडवून खा.
सगळे जेवायला बसलेत मस्तपैकी व्यवस्थित.
तुला पण भात हवं.
जेव्हा राखण असते तेव्हा असे जेवणाची वेगळीच मजा असते कोकणामध्ये.
ए, ह्या ताटात वाढू नाही येतोय ना हा?
सर्व एकत्र येतात आणि जेवतात. मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबवतोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.